गोकुळच्या वार्षिक सभेत येऊन दंगा घालणं म्हणजे टीआरपी मिळवण्याचा प्रयत्न आहे. विरोधी संचालिका सत्तर टक्के बोर्ड मीटिंगला आलेल्याच नाहीत आणि त्या आज आंदोलन करत आहेत. सर, बोर्ड विरोधी संचालिका नंतर येऊन सह्या करतात. संस्थेबद्दल एवढंच प्रेम असेल तर त्यांनी बोर्ड मीटिंगमध्ये बोललं पाहिजे. सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून फक्त प्रसिद्धी मिळवायची आणि त्यांचा टँकरचा व्यवसाय बंद झाला याचं त्यांना दुःख आहे. त्या दुःखापोटी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे. त्यांना काहीच मिळणार नाही याची खात्री झाल्यानंतर त्यांचं खोटं बोलण्याचं काम सुरू झालेलं आहे. आमच्या उपक्रमाला सभासद शेतकरी प्रतिसाद देत आहेत. लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ही सभा सुरू होती. आम्ही प्रश्नांची उत्तरं दिली, मात्र त्यांनी गोंधळ घातला, असं वक्तव्य सतेज पाटील यांनी केलं आहे.
कुठेतरी हे.
नाही नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. याचा खुलासा चेअरमनने केलेला नाही, हे ऍब्सोल्युटली खोटा आहे.
गोकुळचं खाजगीकरण होतंय, पन्नास कोटी आठ
नाही, मला वाटतं आता त्यांना कुठलाही मुद्दा नाही, लोकांच्या पर्यंत ते जाऊ शकत नाहीत. लोकांनी विश्वासानं आमच्या सगळ्यांच्यावर गोकुळची जबाबदारी दिलेली आहे, पुढे सुद्धा त्यांना मिळणार नाही याची खात्री झाल्यामुळे आता खोटं बोलण्याचं काम ते करतायत, त्याला सभासद फसणार नाही. आम्ही जे उपक्रम राबवलेले आहेत, शेतकरी विमुख उपक्रम राबवलेले आहेत, त्याला प्रतिसाद सभासद निश्चितपणे या ठिकाणी देईल. आणि आता चेअरमन जे प्रश्नाने उत्तर द्यायला लागले, त्यांनी टाकलेल्या प्रश्नाचीच उत्तरं ते द्यायला लागलेले आहेत. त्यामुळे सभा आम्हाला चालवायची आहे, त्यांना गोंधळ घालून ती संपवायची आहे, हे सिद्ध होते. चला.